नमस्कार मित्रांनो, कमळी मालिकेचा पुढच्या भागांमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे की अनिकाने केलं आहे कमळीचे हाल बेहाल, भर स्टेजवरती उडवली कमळीची खिल्ली. मित्रांनो, सिरियल कमळीमध्ये येणाऱ्या भागांमध्ये खूपच इंटरेस्टिंग भाग असणार आहे, कारण अनिकाचं एक खूपच घाणेरडं कारस्थान रचलेलं आहे. तिने एक केमिकल पावडरचा वापर करून आपल्या मैत्रिणीला सांगून ती पावडर कमळी आणि निंगी या दोघांच्याही ड्रिंकमध्ये मिसळायला लावलेली होती. पण अनिकाची मैत्रीण खूप घाबरलेली होती आणि शेवटी तिने हुशारीने ती संपूर्ण बाटलीच बदलून टाकली, जेणेकरून कमळी आणि निंगीचं काहीच वाईट होऊ शकत नाही. आता शेवटी आले आहे कमळीची वेळ. आपली कमळी स्टेजवरती येते आणि करते एक दमदार डान्स. तर मित्रांनो, कमळीसाठी सगळ्यात आधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका, म्हणजेच आम्हालाही कळेल की तुम्हीही कमळीला खूपच पसंत करतात. ऋषीने कमळीला स्टेजवरती बोलावलेलं आहे आणि तिच्या धमाकेदार परफॉर्मन्ससाठी सगळेजण टाळ्या वाजवत आहेत. कमळी कमळी असे म्हणत ओरडत आणि कमळी खूप खुश होत आहे. कमळी जशी डान्सला सुरुवात करते तसं सगळं परफेक्ट चालू असतं, डान्ससुद्धा मस्त होतो. पण अनिकाला हे काही सहन होत नव्हतं. ती जळायला लागते आणि लगेच एक नवीन प्लान बनवते आणि कमळीला स्टेजवरून पाडण्यासाठी. कमळी ज्या गाण्यावरती डान्स करत असते तेच गाणं अनिकाने बदलून टाकलेलं असतं. अचानक स्टेजवरती गाणं बंद होतं आणि एक विचित्र वाईट गाणं सुरू होतं. ते गाणं लागल्यावरती कमळी गोंधळून जाते, घाबरते आणि स्टेजवरून खाली पडते. पण ऋषी लगेच तिचं गाणं बंद करवतो आणि स्टेजवर जातो आणि कमळीला उचलतो. तो तिला मोटिवेट करतो आणि म्हणतो, हे सगळं घडत असतं, तू खूप पॉवरफुल मुलगी आहेस, तू पुन्हा डान्स कर. तो तिला विचारतो, तुला कोणत्या गाण्यावरती डान्स करायचा आहे? हे सगळं अनिका स्टेज खालून बघत असते आणि तिचं मन एकदम चुरगळत राहतं. कमळी आपलं आवडतं गाणं ऋषीला सांगते, तेव्हा ऋषी स्टेज खाली जातो आणि आपल्या मोबाईलवरती ते गाणं लावतो आणि माईकला कनेक्ट करून जोरात प्ले करतो आणि मग करते कमळी एक धमाकेदार डान्स. कमळीला मिळतो फर्स्ट प्राईज. हे पाहून अनिका पूर्णपणे चिडलेली आणि संतापलेली असते. पण आता कमळी आणि पिंगी हे दोघांनाही समजतं की अनिकानं त्याने सरबतामध्ये काहीतरी औषध मिसळलेलं होतं.
आता कमळी करणार आहे अनिकाची पोलखोल. कमळी अनिकासमोर पोहोचते ती पावडरची डब्बी घेऊन आणि ऋषीला सांगते तिचा सगळा प्लॅन. आणि ही मुलगी इतकी घसरलेली आहे की आपल्याला त्रास द्यायला, इतरांना अपाय करायला पण मागे पुढे पाहत नाही, असं ती सगळं ऋषीला सांगते. कसला प्रॉब्लेम आहे हिला माझ्याशी. आणि ऋषी पण पूर्णपणे देतो कमळीची साथ. आता अनिकाचा खेळ खल्लास होणार आहे, पण कमळीसाठी तुमचे लाईक्स कमी होऊ देऊ नका. धन्यवाद.